Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. उमदी विजयपूर मार्गावरील उमदीजवळ ट्रक मोटरसायकल अपघातात एकजण जागीच ठार. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर रोडवर उमदी गावाजवळ असलेल्या एका शिक्षण संस्थेच्या मैदानाजवळ मोटरसायकल व मालवाहू ट्रकमध्ये अपघात झाला. या अपघातामध्ये मोटरसायकलवरील भाऊसाहेब भीमा लोखंडे, वय 40, राहणार निंबळ याचा जागीच मृत्यू झाला. उमदी विजयपूर महामार्गावर उमदीकडून जाणारी युनिकॉर्न KA 28 HK 2248 तर समोरून येणारी मालवाहू ट्रक MH 12 TV 9729 या दोन्ही वाहनामध्ये भीषण अपघात झाला. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. यात युनिकॉर्न कंपनीच्या मोटरसायकलचा चक्काचूर झाला आहे. ही घटना आज दुपारी 4च्या सुमारास घडली. उमदी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून दिले असल्याची माहिती पोलिसांनी दिली.